ये मधुमिता नाव तुला असं अवघडल्यासारखं वाटत नाही का ग?
नाही.
मधुमिता.
कृष्ण सखी, कृष्ण सखी राधा होती ना.
हम्म. मी आता तुझ्याकडे येतो. तुझ्या नावाचा अर्थ तुला माहिती आहे? नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज परत आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुसळगाव या ठिकाणी आलोय. याचं कारण असं, मागच्या वेळी आपण जो व्हिडिओ काढला होता नवोदयच्या परीक्षेमध्ये हे दोन मुलं मधुमिता आणि प्रणव सिलेक्ट झालेले, यांचा interview आपण घेतला होता. त्यांनी कशा प्रकारे अभ्यास केला, कोणकोणता संघर्ष केला, ती परीक्षा पास होण्यासाठी किती वाजता सकाळी उठले असेल, किती वर्षापासून ती तयारी करतायत, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहेत. आता महत्वाची गोष्ट, तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की त्याच्या खाली खूप कमेंट आल्या आहेत. ओके, आता पालकांना उत्सुकता वाढली आहे. उत्सुकता ती अशी आहे, आमच्या पण पाल्याला सिलेक्ट होण्यासाठी कसा अभ्यास करावा लागेल, कोणते पुस्तकं त्यांनी यूज केले होते, कोणकोणत्या प्रकारचे प्रकाशित प्रकाशन त्यांनी यूज केले असतील, म्हणजे ह्या मुलांनी. ओके, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपण त्यांच्याकडून हसत खेळत जाणून घेणार आहे. भरपूर कमेंट, छान छान कमेंट आले असतील, तर तुम्ही पण वाचले असतील, वाचले आहेत तू रे बाबा. ओके, जवळपास तीस केच्या आसपास तो व्हिडिओ गेलाय आणि वन मिलियन म्हणजे दहा लाख इम्प्रेशन त्या व्हिडिओचे पडले. ही त्यांना माहित नसेल, ते मला माहिती आहे, कारण की ते मला सगळं ऑनलाईन दिसतं. ओके, अशा प्रकारे तो व्हिडिओ चांगल्या प्रकारे व्हायरल झालाय. मला पण भरपूर पालकांचे फोन आले. त्याच बेसिसवरती आम्ही ठरवलं की मग कमेंटचा रिप्लाय आज आपल्याला द्यायचा. Are you ready तुरे बाबा? Okay, good. त्या दिवशी सारखीच एनर्जी असेल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. तुझं नाव मधुमिता आहे आणि तुझं नाव प्रणव आहे. ये मधुमिता नाव तुला असं अवघडल्यासारखं वाटत नाही का ग? मधुमिता खूप मोठं, मला तर खूप नाव असं मोठं वाटतं ते, पण त्या मधुमिता नावाचा अर्थ तुला माहिती आहे का?
हो.
काय ते अर्थ त्या मधुमिता नावाचा?
अ, मधुमिता म्हणजे पहिला अर्थ अ, कृष्ण सखी, कृष्ण सखी राधा होती ना, म्हणून मधुमिता.
हम्म
परत दुसरा अर्थ मधुमिताचा स्वीट गर्ल आणि तिसरा अ, मधुर व्यक्ती.
कृष्णाची सखी राधा होती म्हणून मधुमिता. दुसरी स्वीट गर्ल, सुंदर छान स्वभावानी सोज्वळ अशी मुलगी. आणि तिसरं मधुर व्यक्ती, ज्याच्यामध्ये सगळं काही मधुर मधुर गोडवा जास्त भरलेला असतो, अशी म्हणजे मधुमिता. कारण की माझा त्या दिवशी प्रश्न विचारायचा राहिला होता, म्हटलं मधुमिता एवढं नाव अवघड का ठेवलं असेल, पण त्याचा मार्ग हा अर्थघन दडलेला आहे, म्हणून कदाचित नाव मधुमिताचं नाव मधुमिता ठेवलंय. ओके, आणि ती किती स्वीट आहे आपण ते बघितलंच मागच्या व्हिडिओमध्ये, कशी काय बोलली, कशा प्रकारचे त्याचा कॉन्फिडन्स शिक्षकांनी, कशा प्रकारचा कॉन्फिडन्स शिक्षकांनी तो बिल्डअप वगैरे केलाय. सो प्रणव, मी आता तुझ्याकडे येतो. तुझ्या नावाचा अर्थ तुला माहिती आहे?
प्रणव या नावाचे खूप सारे चांगले वर्ष आहे, पण मला एकच माहिती आहे, जो की आहे उगम.
वा, आणि तो असा काही सूर्यासारखा उगवलाय ना, तर डायरेक्ट पाचवी मध्ये डायरेक्ट नवोदय नवोदयच्या एक्झाम मध्ये सिलेक्ट झालाय. असा उगम त्याच्या आयुष्यामध्ये झालाय. म्हणजे माझ्या नावाचा अर्थ सुद्धा मला माहित नाही बरं का, पण या छोट्याशा पोरांना त्यांच्या नावाचा एवढा गहन अर्थ माहिती आहे. प्रणव म्हणजे उगम आणि मधुमिता म्हणजे कृष्णाची सखी, जिला आपण राधा म्हणतो. तू खरंच कृष्णाची सखी आहे का? आहे ना का नाही? कृष्णाचं जर कॅरेक्टर समजून जर घेतलं ना, खूप भयानक कॅरेक्टर आहे. आपल्याकडे त्याच्याकडे आपल्याला त्याच्याकडे वळायचं नाही. आज आपल्याला भरपूर कमेंटचे उत्तर द्यायचे, पण त्याच्या आधी पहिला प्रश्न माझा तुम्हाला असा असेल, ज्यावेळेस आपण व्हिडिओ तो मार्केटमध्ये सोडला, युट्यूबवरती सोडला, भरपूर ठिकाणी तो व्हायरल झालाय, भरपूरच्या भरपूर जणांच्या स्टेटसला त्याची लिंक पडली होती, त्यांनी काही छोट्या छोट्या क्लिप बनवून आम्हाला पाठवल्यात, काही शाळेंमध्ये तो interview दाखवला पण गेला. तुम्ही बघितला तो दिंडोरी या शाळेमध्ये आपण तिघं बोलतोय आणि ते विद्यार्थ्यांना प्रोजेक्टवरती दाखवलं जाते का मुलांनी अभ्यास कसा प्रकारे केला पाहिजे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नाही? ओके, सो काय हरकत नाही, तुम्हाला मी सेंड करतो, तुम्ही तो बघा. तर माझा पहिला प्रश्न असा असेल तुम्हाला की ज्यावेळेस लोकांनी तो व्हिडिओ बघितला, चांगल्या प्रकारे तो व्हायरल झाला, तुम्हाला काही कोणाचे कॉल्स वगैरे आले का? कोणाचा कॉल आला तुला?
माझी आई आहे ना, तिची फ्रेंड आहे, ती पण टीचर आहे, तिला एक मुलगी ना, आता ती चौथीला आहे, म्हणजे ती आता पाचवीला जाणार पुढच्या वेळेस.
अच्छा, ओके.
तर तिला पण नवोदयाला बसायचं आहे. मग त्यांचे कॉलेज चालले, मग मम्मी मम्मीची फ्रेंड म्हणाली तिच्याकडं बोलायला द्या, मला विचारायचं आहे ती कशी अभ्यास करते.
हम्म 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 अच्छा, तुला रे प्रणव काही अं, कौतुकांचा वर्षाव तुझ्यावर झाला का नाही? तुझे मित्र भेटले, अरे मी तुझा व्हिडिओ बघितला, ओके, तू चांगला बोलला वगैरे, असं काही कोणाचे काका मावशी कोणाचे फोन काही? हम्म
मला आले असतील नाही तर नाही आले, कारण मी फोन आले की नाही याच्यावर लक्षच दिले नाही, पण मी कमेंट्स तर पाहिल्या, खूप साऱ्या होत्या.
अच्छा, हम सस्ती चीजों का शौक नहीं रखते जहाँपना, असं त्याचा अर्थ आहे. कमेंटकडे मी लक्ष नाही दिलं, I don't care about comment, बरोबर ना? ओके, मला त्याच्याशी घेणं नाही, पण मी कमेंट ये मला ते कॉलची घेणं नाही, पण मी कमेंट नक्की वाचला, असं त्याचं म्हणणं आहे. ठीक आहे, चला मी आता पहिला प्रश्न तुम्हाला असं विचारतो की कोणकोणते पुस्तक तुम्ही वाचले आणि ते कोणत्या पब्लिकेशनचे होते? हा कमेंटमध्ये आलेला प्रश्न आहे आपल्याला.
मी नवोदयचं
तू हा
नवनीत नव
नवोदयचं नवनीत पब्लिकेशनचं पुस्तक, ओके, अजून
आणि अजून मंथन पब्लिकेशन,
मंथन पब्लिकेशनचे एक पुस्तक, अजून अथर्व कुणाल पब्लिकेशनचे एक पुस्तक, वा, अजून
अथर्व कुणाल आणि संपूर्ण गणिताचं ते पंढरी राणे यांनी लिहिलेलं.
पंढरी राणी, पंढरी राणे यांनी लिहिलेलं संपूर्ण गणित.
राणे.
एवढं लहान वयात एवढे पुस्तक रेफर केले तेव्हा ती नवोदय सिलेक्ट झाली आहे. मामूजी फुकट लुगडे नाही वाटत. अभ्यास केला करावा लागतो, आज संघर्ष करावा लागतो, तेव्हा या गोष्टी कुठेतरी जीवनामध्ये घडतात. प्रणव, तू कोणत्या पब्लिकेशनचे पुस्तक वाचले?
मी नवोदय पब्लिकेशन, मंथन पब्लिकेशन, अथर्व कुणाल व विद्याभारती प्रकाश या सगळ्यांचे पुस्तक वाचले.
दोघांनी जवळपास सारखेच वाचले, पण त्यांनी एक पुस्तक एक्स्ट्रा विद्याभारती नावाचं, विद्याभारती पब्लिकेशनचं. ओके, जे आता पुढे व्हिडिओ बघणार आहेत त्यांच्याच कमेंटला उत्तर देतोय. आणि एका पालकांचा प्रश्न होता, त्यांनी कोणत्याही प्रकारची पुस्तकं रेफर केली आहेत आणि ते कोणत्या पब्लिकेशनचे आहेत हे आपण आता बघितलंच असेल. अजून एक प्रश्न होता कमेंटमध्ये आपल्याला, कोणत्या शिक्षकांनी तुम्हाला शिकवलं, तुमची तयारी त्या शिक्षकांनी कशा प्रकारे करून घेतली?
आदरणीय कासार सर आणि आदरणीय पाटील मॅडम यांनी म्हणजे दररोज ते साडेतीन ते पाच म्हणजे आता विषय वाटून घेतले होते त्यांनी.
ओके ओके
तर दररोज म्हणजे थोडं थोडे थोडे दिवस राहिले ना नवोदयच्या परीक्षेसाठी, तेव्हा मग त्यांनी प्रश्नपत्रिका घेण्यास सुरुवात केली होती.
हम्म ओके, म्हणजे साडेतीन ते पाच हा वेळ फक्त नवोदयच्या परीक्षेला जे बसलेले विद्यार्थी त्यांच्यासाठी ठेवलेला होता. मग कासार सर असतील आणि पाटील मॅडम असतील, त्यांचं मनपूर्वक आभार, एवढ्या विद्यार्थ्यांनी त्यांना विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम त्यांनी केले. पुढची कमेंट आपल्याला अशी होती, एका पालकांनी आपल्याला प्रश्न विचारला होता, नवोदय या पूर्ण परीक्षेविषयी संपूर्ण माहिती कुठे भेटेल? आता आपल्या विद्यार्थ्यांना जेवढं माहिती तेवढं ते सांगतील, बाकीचं तुम्ही युट्यूब वगैरे वरती सर्च करू शकता. हम्म
नवोदयमध्ये तीन विषय असतात, भाषा, गणित आणि मानसिक क्षमता.
ओके ओके
मानसिक क्षमतेमध्ये चाळीस प्रश्न आणि बाकीचे जे भाषा आणि गणित आहे ना त्याच्यामध्ये वीस वीस प्रश्न असतात आणि ते ऐंशी प्रश्न मिळून एकूण त्याचे गुण शंभर असतात आणि एका प्रश्नाला सव्वा मार्क असतो.
हम्म ओके अच्छा.
आणि ती परीक्षा जेव्हा जेव्हा आता झाली ना तर जेवढे मुलं बसलेले, समजा वीस हजार बसलेले होते वाटतं, त्याच्यामधून ते ऐंशी निवडले.
हम्म हम्म ओके, तुला काय माहिती बाबा प्रणव?
नवोदय परीक्षा तीन विषयांमध्ये भागलेली आहे, पण दोन विषयांचे मार्क सारखे आणि एकांचे त्या दोघांपेक्षा डबल आहे.
अच्छा.
मानसिक क्षमता हा घटक आहे ना, त्याला पन्नास मार्क असतात व चाळीस प्रश्न असतात.
हम्म हम्म
व गणित आणि मराठी या दो या दोघांना पंचवीस पंचवीस मार्क असतात.
अच्छा,
मग इथले पन्नास आणि हे दोघं पंचवीस पंचवीस पन्नास, दो हे सगळे मिळून होतात शंभर मार्क.
शंभर मार्क्स. ओके, शंभर मार्कचा पेपर आहे, त्याच्यामध्ये गणित, भाषा आणि मानसिक चाचणी, ओके, असे तीन विषय असतात. बाकीची पूर्ण डिटेल तुम्ही युट्यूबवरती बघू शकतात. पुढची कमेंट आपल्याला अशी होती, हे जे पुढील जे शिक्षण आहे आपलं, आता तुम्ही इथून नवोदयच्या शाळेमध्ये जाणार, ते नवोदयच्या शाळेमधलं शिक्षण कोणत्या लँग्वेजमध्ये असेल, त्याचा पॅटर्न कोणता असेल? इंग्लिश लँग्वेजमध्ये असेल. आणि त्याचा पॅटर्न कदाचित त्यांना माहीत नसावा तर मी सांगतो, त्याचा पॅटर्न माझ्या मते सी बी एस सी आहे. सेंट्रल बोर्डचा जो पॅटर्न आहे तो पॅटर्न याच्यावरती असेल. कमेंटमध्ये पुढचा प्रश्न आपल्याला असा आहे की नांदेडकर सरांचा नंबर भेटेल का, असा प्रश्न होता. नांदेडकर सरांकडे प्रणवने मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की ऑनलाईन युट्यूबवरती क्लासेस घेतले होते. दोन चार कमेंट आले डायरेक्ट त्याच्यावरती की नांदेडकर सरांचा नंबर भेटेल का, आमच्या मुलाला पण आता सुट्ट्यांमध्ये तयारी करायला आम्ही लावू शकतो, कारण की माझा मुलगा आता चौथीत शिकतोय, तो पाचवीत जातोय, बरोबर आहे, तो आता तयारी करेल, त्या सरांचा नंबर भेटेल का? मग प्रणव, तुझ्याकडे नंबर आहे का सरांचा?
हो,
सांग बरं, ज्यांना कोणाला पाहिजे असेल ते लिहून घेऊ शकतात, सांग.
nine eight three four six eight two three seven five.
Okay, अठ्ठ्याण्णव चौतीस अडुसष्ट तेवीस पंच्याहत्तर, nine eight three four six eight two three seven five असा नांदेडकर सरांचा नंबर आहे, जे यूट्यूबवरती नवोदयचे क्लास घेतात. ज्यांच्या पाल्यांना शिकण्याची इच्छा आहे अशांनी सरांशी कॉन्टॅक्ट करून नंबर घेऊ शकतात. आता माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, समजा नवोदयचे पेपर द्यायचे मधुमिता आपल्याला, बरोबर आहे, मग ते इंग्लिश मीडियम मधून शिक्षण घेतलं पाहिजे का मराठीतून पण चालेल?
दोन्ही यांच्यातून पण चालेल, पण सोपं जातं.
अच्छा, मग कारण मग एक्झामला असं असतं का वरती इंग्लिशमध्ये ट्रान्सफर केलेला असतो मराठीत क्वेश्चन खाली?
प्रश्न जे असतात ना, त्याच्यातले काही शब्द अवघड असतात, त्याचा अर्थ दिलेला असतो.
हम्म, अच्छा, म्हणजे मग असं नाही आहे का मग इंग्लिश मीडियमचेच पोरं त्याच्यामध्ये भाग घेऊ शकतात, तुम्ही पण घेऊ शकतात. जर शिकवणारा स्टाफ चांगला असेल, मुलं जर क्लेवर असतील, मग ते भले मराठी मीडियम मराठी मीडियम मधले असतील, will not make a difference, त्यांना काही फरक पडत नाही. तुम्ही काय करतात आता, जर या मुलांनी एवढं पुस्तक वाचले वयाच्या दहाव्या वर्षी, तर तुम्ही पण बहुत कुछ कर सकते हैं ना. खुद ही को कर बुलंद इतना कि तकदीर से पहले खुदा खुद बंदे से आके पूछे की बता तेरी रजा क्या है. स्वतःला प्रबळ बनवा, बरोबर की नाही? हा, स्वतःमध्ये ताकद उभी करा. मग नशिबाच्या आधी देव स्वतः जमिनीवरती येईल आणि म्हणेल की अरे मी तुमच्यासाठी काय करू. स्वतःला प्रबळ करणं गरजेचं आहे. ओके, आता या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला कोणी कोणी जास्त मदत केली?
आदरणीय कासार सर, आदरणीय पाटील मॅडम, शा म्हणजे शाळेतले सर्व शिक्षक आणि शाळेचे मुख्याध्यापक सर श्री गोसावी सर आणि गट शिक्षणाधिकारी, विस्तार विस्तार अधिकारी आणि शाळेचे केंद्र प्रमुख यांनी म्हणजे सांगितलं की तुम्ही नवोदयला तुमच्या शाळेत शाळेतल्या मुलांना नवोदयसाठी बसवा.
हम्म हम्म वा,
मग तेव्हा अजून शिक्षण भेटलं.
म्हणजे त्यांनी एवढ्या सगळ्यांनी मदत केली. महत्वाची गोष्ट, गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख शिंदे सर असतील, शाळेचे मुख्याध्यापक असतील, गोसावी सर असतील, कासार सर असतील, पाटील मॅडम असतील, ज्यांनी यांना भाषा विषय असेल किंवा मानसिक चाचणी किंवा मग गणित विषय असेल ते शिकवले. आणि इतर शिक्षक वृंद, प्रत्येकाचं लक्ष त्या लक्षच त्या विद्यार्थ्यांवरती असतं. मंथनचे पेपर घेणारे आपले गुंजाळ सर असतील, हे सगळे जे शिक्षक आहेत ना, या सगळ्यांचा हातभार प्रत्येक वेळेस या विद्यार्थ्यांना लागलाय. त्यांचा प्रत्येक गोष्टीचा संघर्ष करण्यामागं किंवा मग संघर्षाचा प्रॉब्लेम सोडवण्यामागं या शिक्षकांचा हात आहे. या सगळ्यांचा आभार. ओके,
आणि म्हणजे जे जे शाळेत होते ना त्यांचे
हम्म म्हणजे युट्यूबला वगैरे म्हणते का? ओके.
परगे सर आणि युवराज जाधव सर.
परगे, धनराज परगे. आता त्यांनी नांदेडकर सरांचं सांगितलं होतं, हिनं सांगितलं धनराज परगे आणि
युवराज जाधव.
युवराज जाधव सर, हे दोन नावं अजून ऍड झाली. ज्यांच्या मुलांना कोणाला यावर्षी नवोदय द्यायचे असेल ते मुलांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळे मुसळगाव या ठिकाणी ऍडमिशन घ्यावं. आणि मुलांना काय मार्गदर्शन भेटलं हे पूर्ण दोन व्हिडिओमध्ये आपण कव्हरच केले. छान छान कमेंट आल्या होत्या, छान छान कमेंटची आपण छान छान उत्तर दिली आहेत. सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्याचा आपण एक छोटासा प्रयत्न केला आहे. अजून भरपूर कमेंट आहेत, जवळपास माझ्या मते अं, सव्वाशे एकशे पंचवीस काहीतरी कमेंट होत्या, त्याला मी रिप्लाय दिलेला आहे. जवळपास दोनशे कमेंट झाले आणि तीस के प्लस तो व्हिडिओ गेलाय आणि त्याचं इम्प्रेशन जवळपास वन मिलियन पर्यंत आलंय. असं सगळ्या प्रकारचं या व्हिडिओचं हे होतं, स्टेटस होतं आतापर्यंतचं. आणि अजून पण इम्प्रेशन पडतायत, पुढे कसं असेल माहित नाही, पण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आम्ही दिलेली आहेत, कमेंटमध्ये विचारले होते ते. ओके,
आणि आमची एक गोष्ट सांगायची राहिली.
Real Roshan Patole यांच्या चॅनलवर त्यांनी जर आमचा व्हिडिओ काढला बनवला नसता तर आम्हाला एवढं काही म्हणजे कौतुकांचा वर्षाव झाला नसता. आणि त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा.
वा, पहिल्यांदा कोणीतरी बोललं रे. अशा प्रकारे आजच्या व्लॉगला इथंच एंड करूयात. आणि मधुमिताने जी गोष्ट शेवट सांगितली ती सगळेजण त्याच्यावरती फोकस करतील. आजच्या व्लॉगला इथंच थांबूयात. हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा. आणि जर कोणाला अशा विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलवरती जर मुलाखत द्यायची असेल तर त्यांचं ऑलवेज welcome आहे. चॅनल मार्फत आपण त्यांची interview घेऊ. ओके, आणि त्यांचा संघर्ष आपण समाजापुढे मांडण्याचा एक प्रयत्न करू. ओके, हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.